हॅलो, आज मी आले आहे इथं डोंगराच्या कुशीत आणि आजूबाजूला संपूर्ण निसर्गरम्य वातावरण दिसत आहे.
माझ्या गावाच्या 2 किलोमीटर अंतरावर एक उंच माळ आहे. त्या माळाच्या दिशेने मी जात होते. निसर्गातल्या प्रत्येक गोष्टी काही ना काहीतरी शिकवत असतात. आजची ही चारोळी असंच काहीसं व्यक्त करणारी आहे. वाट जरी वळणाची असेल तरी तुझा तू उभा राहा. जिद्दीला तुझ्या तू चकाकणाऱ्या डोळ्यात पहा. तुझ्या मनगटातील ताकदीने अडथळ्यांवर हो स्वार. एक दिवस वेळेचे खेळ सारे तुझ्या धैर्यासमोर हरतील पार. नको डगमगू तू जगासमोर स्वतःचा तोल सावरताना. बघ स्वतःला यशाच्या शिखरावर विजयाचा झेंडा रोवताना. हा डोंगर जणू एक वेगळी प्रेरणा देत होता, ज्यामुळे आपण आयुष्य जगत असताना कधीकधी प्रेरणेची खूप गरज वाटते आणि याच नैसर्गिक गोष्टीतून आपल्याला विविध शिकवणी मिळत असते. ही चारोळी तुम्हाला कशी वाटली हे मला आपल्या प्रतिक्रियेद्वारे जरूर कळवा. आणि अशाच विविध चारोळी आणि कवितांसाठी Kavyamelody.prattikshaa या marathi यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.